तर नमस्कार मित्रांनो,
गणपती बाप्पा आता आता आम्ही साधेपणात अंगावर नाही भेटू.
मोरया. समुद्र आहे पाण्या डायरेक्ट.
अरे लखमा झाला.
हा एक कुत्रा दुकान कोण आणेला. लग्न झाले तर ते दोघं झोपलेले. घेतलं की खास होत रे तो काळा आहेत काय छान दिसाक ना.
काळा येत होते असं.
आला आला अगाड वार देत थांबल्या. त्या दरवाजातून आतमध्ये याल ना इथून, तर इथून आल्यावर लेफ्ट साईडला असं सरळ यायचं. इथे एक तोफेचा तोफ आहे एक आवडूसा ताकद. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल नसेल काय माहित, पण तुम्हाला माहीतच असेल आम्ही चाललोय रायगडला आणि रायगडची आता प्लॅनिंग चालू झालेली आहे. इथे पेटीकोट बार
मला टी शर्ट घेऊन ये.
आणि एक वाजून गेलेले आहेत, सगळ्यांना उठून झालेलं आहे.
टी शर्ट फुला हाताचा आहे. आपण
फक्त आम्ही चौघ काय झोपलो नाही.
चांगलं नाही. नाही आपण आहे चांगलं आहे.
आपण झोपलो
नाही
मग लोक पुरा केलाय का
आपण झोपला नाही आपण झोपला नाही फक्त आम्ही चौघ झोपलो नाही.
तुला काय तुझ्या मनात कंचा आहे?
आहे काय ज्यांचे लग्न झाले तर ते दोघं झोपलेले.
मी टी शर्ट हे मग ते कशासाठी झोपले?
उठत नव्हतं त्यांच्या खोल्या जाबी वाट आहे, बाहेरून गादी लागली मग उठले. मग आता आम्ही चाललोय, सव्वा एक झाला, तयारी करतो. दोन वाजेपर्यंत इथून निघतो, तोपर्यंत तयारी करतो. तर फायनली मित्रांनो माझी तयारी झालेली आहे. दोन वाजले, दोनचा वायदा आहे, अजून हे काय आले नाही. असं मला नाही पटत बोलून आणि येतं नाही. बघा गरम होतं, जॅकेट काढायला लागेल, टी शर्ट आणि पॅन्ट, शूज आणि माझा स्वतः अजून एक बॅग भरले, त्याच्यामध्ये कपडे आहेत आणि पेरू घेतले, चिवडा घेतलाय, जे घरामध्ये होता तो सगळा घेतलाय. आता बघू यांच्या हे काय आणतात आणि काय नाही, ते कधी येतील ना कधी नाही. सन्नाटा बघा कसा दिसतोय. आता भूत भीतील मला धरून येईल. अरे या लोक ते आल्यावर मी ते त्यांचे लुक आणि त्यांना इंट्रोडक्शन करून देतो, तोपर्यंत वाट बघा आता मग मी पण बघतो. तर हे आलेले आहेत,
काय
हे बघ याचा लुक बघू शकता तुम्ही, कडक लुक आहे, हे नेहमीचा लुक आहे. आणि जॅकेट खोलू शकता.
फुटल ना
यात हो चमकणारा लुक आहे तुमचा लुक.
नाही, लय गरम होते सध्या.
नंतर ओ रे नंतर हे कुठं कुंक जायला, कुंक जायला तर
ए, रायगडला चाललाय ए रायगडा हॅलो दादा घडते टान आहे.
हे बघा,
फुटल नाही जाऊ फुटल का परत घेतोय.
जर कुठे फिरायला जायचं असेल तर गणपती बाप्पाचं नाव तर घ्यायलाच लागेल, म्हणून आम्ही
बुट्टी काढू का नको?
कड ना
चढ बघ, चढायसारखं चढायला लागतं.
हे ना
गणपती बाबा मला आणि
गणपती बाप्पा
मोरया
जसं झालं तसं परत यावं.
देवा, सुखाचं जाऊ दे सुखाचं याव दे, कोणाचा ऍक्सिडेंट ना व्हायला पाहिजे.
आम्हाला सुखरूप रायगडला सुखरूप जेवून जा आणि तसाच परत जेवून ये सुखरूप.
हा सुखरूप जाऊ दे, परत याव दे,
गणपती बाप्पा मोरया.
कोणी मस्ती नको कराय.
जरा मग का
हे रॉकेट आणले ते
आणि या उडेला
लगेच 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 एक माझं काही अरे दहा हात मला जमात नाही.
चला लगेच.
मला आता हातात उपलले.
बघ
निघालो.
नाईस.
लागला
चला आता आम्ही निघतोय इथून.
माझा एक
सोडतात फोटो सोडतो.
थांब ना सगळं सोड, थांब जा.
हा पुरा नारळ कडलाय, त्याला टॅलेंट लागत नाही.
या हो नारळ काढा, टॅलेंट लागतो, चायला मस्त काढलाय ना.
थोडा टाइम लागतो.
चाल
टेक्नॉलॉजी या या जग आहे.
टेक्नॉलॉजी
या बाय.
नको.
हम्म अर्धेकडे सगळं मस्त मला एक पेटून दे ना.
सकाळ गेलात ना यार पप्यान घालायला आवडत.
अरे आज माझं लय आग पेटून, जर जर कोणतरी गाडीच्या या या जर
दोन तीन
हो होय
जर मला पेटवाय.
तिकडे राहू दोन.
पाच
आणि तोंडात काढी धर बघू.
अरे हो माझा लुक नाही देखला, तो माझा लुक. इथे जीन्स घालू नाही, नंतर मी चड्डी घालू. फायनली मित्रांनो आम्ही अडीच वाजता आमच्या गावामधून निघालेलो आहे आणि आता डायरेक्ट थेट भेट होईल खोपोलीच्या पुढे कर्जत. आम्ही BADLAPUR कर्जत मार्गे चाललोय. अं, आता डायरेक्ट भेट होईल चहावर, म्हणजे पाच सहाला असा कुठेतरी चहा भेटेल ना, तिथे डायरेक्ट नाश्ता करू, चहा पिऊ. तोपर्यंत बाय, भेटूया थोड्या वेळात. थोड्या वेळात नाही, अर्धे अडीच तासात.
तर फायनली आम्ही आता पालीच्या म्हणजे पाली जो बल्लाळेश्वर गणपती आहे तिथे आलेलो आहे.
जिम्मेदारी
बघू शकता
सदा.
पेटी पके हसत आहे.
आणि आमचे जेवले
येते की एक- अरे कुत्र्याला डोळाही नाही.
आधीच नाही आमच्या जेवणाचं पडत जेव आहे पडत असं पाऊन तास पाऊन नाही एक तास नाही चाळीस मिनिटं माहिती दोन तासात होता.
नको ना पाच मिनिटात ये. इथे आता कोणच नाही. पाच वाजता मंदिर उघडतंय. बोलो मंदिर उघडलंय तर आपण दर्शन घेऊन जाऊया. एकदा मी इथे आलेलो आहे, यांना सांगितलं की का असं होतं रे तू काळा आहेत काय छान दिस सांग ना.
काळा येत होत असं.
हा, तर एकदा मी आलेलो आहे, एकदा दर्शन घेतलेलं आहे आणि आता परत या कार्टून सोबत दर्शन घेतोय.
आता मस्त आहे.
धमाल नको असू.
काका काका
काका बघा.
सकाळ सकाळी
आणि दुकान आपला मांडलेला आहे.
तर त्यांनी गाडी पण आहे.
पार्किंग आहे
आणि तिथे मोबाईल अलाउड नसेल मला तर वाटतंय. I think चपडे मोर पकडू ना. हा
आला.
मोर पकडू ना.
गोटे आला. पण
पटकरे आला.
मोठा.
कोणतरी कावडे मारल्या पण काय चुत्या ना आपल्याला आपला फोटो काय
आले मंदिरात येऊन चिया देतो.
अशी आहे ना.
गेले.
येऊ दे.
हे भैया चित्री काय
हे सगळं आरती चालू आहे, आरती चालू आहे आणि आरतीला आम्हीच म्हणजे आम्ही पण आलेलो आहे. अं, जाताना आहे रे या त्या रामायणात त्या चाकासाठी आहे.
अर्जुना उचलला त्या.
काय माहित कोण उचललं त्यांना मी. आणि देख मंदिर देख कसं आहे.
बड्या दगडीचा आहे का लोक?
दगडीचा नाही लो दगडीचा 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 या काय गुंबा आला तर.
दगड आहे, दगड आहे. आता आठ जण दिले तर नाही.
अरे आणि हे बघा इथे ना जी गौमाता आहे ना तिथे तिथून पाणी निघतोय. आणि हे अं, काय माहित मी एकदा रील्स बघितलेली की हे जे पाणी आहे ना ते कधी थांबत नाही असं वाटतंय मला. कासाव कासाव त्या कसा आहे दिसत कासाव
याला सांगतात श्रीमंत माणूस.
या इकडे या.
सध्याच्या काळात
या इकडे या.
सध्याच्या काळात श्रीमंत माणूस म्हणजे मीच आहे वाटतं.
Thank you.
ते मी आणलंय ट्रॅक.
लगेच सांगा नाव.
हा या कुत्रा तू कान कोण नेला कुत्रा, तू कान कोण नेला.
काय
उंदू ना उंदू ना खालाय.
चला. आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही निघालोय थेट रायगडच्या दिशेने. अरे हो ना, आत ना ये ठसात ना, लेकिन मला एक शब्द नाही बोलून देत. तर आम्ही आता निघतोय थेट रायगडच्या दिशेने. चहा पण नाही पिला. आता जिथे रस्त्याला कुठे चहा लागेल तिथे पिऊ. तिथे आहे वाटतं चहा, पण झाला नाही.
कुठे
होतो का चहा? अमृततुल्य
नाही झाला
झाला. मग चला मोर पप्या, चला चला.
आता उघडा जरा.
फायनली आम्ही पोचलो एका नदीच्या किनारी. झोपे झोपेमध्ये रात्रभर झोपलो नाही, पण मला खूप झोप आले. मी गाडीवर पण सुद्धा डुलक्या मारतो. काय तरी बोल.
म्हणजे आम्ही आज आता इथे आंघोळ करणार आहोत, ब्रश पण करणार आहोत, दात घासून
सगळं करणार आहो. आणि माझी तुम्ही अवस्था बघू शकता मी कसा झालेलो आहे. आणि हा बघा इथे काय नजारा आहे. ओ. आणि या इथे नदी आहे. हे इथे आपले पोरं आहेत, पोरं आणि ढोर.
पोरं जमले वरती.
पुन्हा एकदा मी आंघोळ करून मेकअप करणार आहेत. सगळे साहित्य बॅग मध्ये आहे.
सोनेरी सकाळी जाते ना.
त्याचे के पाट दाखवली ना. सोनेरी सकाळ उजळली आमची. काय
खिसा पाडलेला आहे.
आहे का?
मग सांगतो हा.
गरीब
ये मग मला इकडे नंतर
गरीब
काळा पाहिजे.
मला हमराज तुम्हाला नाही जाय गरज.
मला गरज आहे ना.
त्याला पण गरज आहे.
फायनली आमची आंघोळ करून नाही झाली, आमचं फक्त तोंड धुवून झालेलं आहे.
झाले. अरे आता मेन फोटो पाहिजे. आता ट्रॅकिंगचा ना मला.
आणि आता आम्ही चाललोय, एक तासाची रनिंग आहे. आम्ही आता चाललोय थेट रायगडकडे, थेट डायरेक्ट तिथे जाऊन आधी कुठेतरी नाश्ता करू. नाश्ता केल्यानंतर <clears throat> काहीतरी खाऊ, अरे म्हणजे त्यास नाश्ता करू, मग नंतर चढायला सुरुवात करू. बघू किती वाजता ते.
मी आता फोटो काढायचा आपला ट्रॅकिंगचा. मला काय आया
यात यूट्यूबची या आहे तो स्क्रीनशॉट काढ जा. हा का?
हो अर्धा तास.
हा.
गोगल काय थांब रम्या रम्या
अरे ते ज्यादा कोणी
आणि
हे आपलं आहे का त्या हेल्मेट?
काय नाही गाडीला आलो.
हेल्मेट सगळा होईल, पण मी यांचं फोटो काढून काय काय ना होत. चला ना लवकर. तू वकांडा पोरेवर माझं काय होती वानाय प मा नाही होते मा.
दर वाकांडा.
तर आता आमचा नाश्ता करून झालेला आहे. <clears throat> नाश्ता करताना व्हिडिओ काढली नाही, मोबाईल चार्जिंग नव्हता म्हणून मोबाईल मोबाईल चार्जिंग लावलेला. आता आम्ही निघालोय. आता आम्ही आहेत ते म्हणजे आसनगाव, आसनगावमध्ये आहेत आम्ही. आता इथून निघतोय. आता वाजलेत केवढं वाजलं, आठ चाळीस झालेत. आठ चाळीस म्हणजे अजून आम्हाला तरी कमीत कमी प शेहेचाळीस मिनिट लागतील. म्हणजे वीस सव्वा नऊ पर्यंत आम्ही पोहोचू, सव्वा नऊ साडे नऊ पर्यंत. बघू या आता कसं काय. हे या नुसती थांबता काय मुद्दा आहे निघता, थांब थांब. भेटूया थोड्या वेळात. तर फायनली मित्रांनो आम्ही रायगडच्या किल्ल्याच्या पायथ्याशी आलोय आणि आता इथून चढायला सुरुवात करतोय. बघा हे चाललेत, मी पण आहे, मी हातामध्ये बिसलरी घेतले आणि आता चढायला सुरुवात करतोय. रात्री <clears throat> अडीचला निघालेलो तर आज आज पोचलोय पावणे दहाला, दहाला म्हणजे सहा सात तासाची रनिंग होती, त्याच्यामध्ये अर्धा तास तर असाच गेला असेल. आणि आता चढतोय, ते बघत गेले.
पोहोचलो ना आता.
हो.
बापरे,
काला आता आला आला.
बापरे. अरे तिकडे, अरे
तुम्हाला. अरे इकडे पडला मरत मग. इकडून पडल्या मरण डायरेक्ट. अरे या गाड वार देट थांबल्या या गाड
या गाड म्हणा लवकर यायचा.
काही चालू होतो आम्ही गाड वान वाट दिली ती
हा काय अरे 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 बाबा
गाड आणि इकडे पडल्या मरल टॅब बीब मारील. हा
एडून मेला माहिती मग चल गेला
का गेला यो गेल चालू होता. कोण होतो यो ड्रायव्हर?
म्हणे गवता
हो नाही गेल चाल तिकडे
नंतर
काय टेल आहे. अरे हो.
पाण बाबाचा दरबार.
तर फायनली एक दीड तासानंतर आम्ही दरवाजाच्या पायथ्याशी पोचलो. अरे लगेच आता आला व्हिडिओ काढीत ना.
काय काय
तर फायनली आमचा किल किल्ल्याच्या आतमध्ये आमचा प्रवेश झालेला आहे. आणि हे बघा किल्ला आतमधून. ही नुसतं फोटोच हे काढता. थांबा तुम्हाला एंट्री दाखवतो. या तर नाही चढा एंट्री आहे का एकदा भोशाडलात कोणाला तरी.
हे बघा, जेव्हा तुम्ही त्या <clears throat> त्या दरवाजातून आतमध्ये याल ना इथून, तर इथून आल्यावर लेफ्ट साईडला असं सरळ यायचं. इथे एक तोफेचा तोफ आहे एक, इथे दोन तोफ आहेत, एक मोठी आहे आणि एक आहे ती छोटी आहे.
याच्यात गोळा पण आहे.
त्याच्यामध्ये ना जो तोफेचा गोळा आहे तो अजून अजून सुद्धा तसाच आहे. थांबा एक मिनिट, दिसत नसेल. हा बघा, आणि इकडे बघा, हम्म मौत का दरा. हे बघा, इथे ना इथे वात लावत होते आधी, दारू याच्यामध्ये दारू ठासायची, मग नंतर तिकडून तो <clears throat> तो तोफचा तोफेचा गोळा टाकायचा आणि इथे वात, ती वात जेव्हा लागेल तेव्हा डुम
यो गोळा त्यात असा रे यो.
आहे.
काय जी आपले
नको व्हिडिओ काढू.
ये दाखवते ना.
मी एकटाच दाखव ना.
हा बघा, अजून सुद्धा गोळा आहे तो.
काय रे आवाज नाही येत.
बाबा बाबा बघ ना दरा, मोबाईल मध्ये नाही एवढा खास दिसत,
मस्त पडल्या.
रिअल मध्ये खतरनाक.
त्याला झाड आहे पान आल्या. का बरं असं काढी तू
आणि हा बघा, हा इथे ना हा टकमक टोक आहे.
नाही कॅन्सर होता पण तो खेळलाच ना.
जेव्हा <clears throat> जेव्हा शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जर कोणी म्हणजे काहीतरी बलात्कार किंवा कोणी छेडछाडणी, चोरी असं काही केलं तर त्याला आहे ना इथून ढकलून देत होते. पण शिवाजी महाराजांनी अजूनपर्यंत कोणाला ढकललं नाही आणि संभाजी महाराजांनी अजूनपर्यंत कोणाला सोडलं नाही. इथून इथून ढकललं जात होतं तर डायरेक्ट इकडे.
उठून कशी लेखत तसा
तरी आम्ही थकलोय म्हणून सरबत घेतलाय. तर सगळेजण कसं पितात बघा.
आताच बोला, मला आताच बोला पेता.
अरे उर्र कर ना
मिक्स करून जेवण.
त्यात. आबा हे काय सांगताय माहित का, इकडे रायगडला आलो आणि सांगता आता करे अलिबागला जाऊ, काय करू मग आता.
गाड्या गाड्या जळतील.
मामा जास्त नाही पण दोन्हीच तास आहे रनिंग आहे, दोन जास्त नाही.
आणि काय सांगता तेट करे तेट करे
आमच्या आबाले आमच्या आबाले ना रब दे.
आणि तेट काय सांगता तेट करे वस्ती रहो आपण.
थेट जाऊ ना आमच्या आबाले सांग दोन दिवस राहिला.
या गोष्टी येत ना.
सांग तावड्यान जाईन सांग सांगा का अलिबागले जेला आता.
ह्या गोष्टी घरच्या गोष्टी आहेत ना.
मग अवतार दे.
दाबाल काय सांगा का?
पैसे दे,
आणि आमचा आबा निजत नोटलाय पर
आमचा बद्दल टीव्ही देखत आहे ना, त्याला सांग म्हणजे रम्याच्या युट्यूब चॅनल
पैसे दे ना
बाल्या खाते.
होता.
मला पैसे.
हा
आणि आमच्या आईला सांगा समोसा ठिया सांगलाय योग.
दादर जेले काय
बाटले घ्या तुला.
बाला तुमच्या घरी काय निरोप आहे का? गाडी धुवून ठेवा चांगली.
आहे आहे आम्ही आता अंगात व्हायला पक्का उभा आलो ना, आलं काशीत बिचलं.
आता आता आम्ही साधेपणात अंगाच नाही धुतो.
समुद्र आहे पाना डायरेक्ट.
अरे लखमा झालाय.
नाही ना ए बाल्यांदा आबा जा का गाडी धुवून ठेव.
गाडी तू म्हणते आबा
आणि त्याला मकरेला रोख दे मला पॅन्ट जेवण या
त्यांची मकरी मारली याच्यात कोण तू अंगणीत काल.
दे वांगणी परत आली ती मग परत.
ती पण मान नाही आणली. अरे कम्फर्टेबल ते आणली.
हो नाही मला कम्फर्टेबल मला
बघ ही
मला ये माझ
कम्फर्टेबल आहे ते.
बघ ही बघ कंफर्ट
पुरं चालू आहे ना बट्टे होते.
चला चला पैसे द्या दे.
काय काय काय
झालं म्हणजे आम्ही या आम्ही
चला आम्ही आता
कम्फर्टेबल दाखवता.
चालल्या या.
पूर्ण वरच्या टोकाला आलोय. आता इथून फिरायचंय अं, टकमक टोक महाराजांची समाधी आणि नंतर आहे अं, आपला जो होळीचा माळ आहे. नंतर तिकडे अं, अजून
घर विसरू नको मला एकशे दे.
अजून अं, राणीचं महाल आहे ते पण फिरायचं आहे.
एवढं पैसे म्हणजे जाऊ
आता डायरेक्ट इथून जातोय टकमक टकमक टोक आणि अं, तिकडे अं,
नाही गाड्या तर मग जातील, त्याला टेन्शन नाही दिला.
ती घोरपडा गत दिसत आहे. तर हे बघा, हे रायगडावरतील अं, म्हणजे जे कुयलू किंवा खाजोळ्याचा पान असतो ना तो आहे आणि तो माझ्या लागलाय आणि मल्याच्या पण लागलेला आहे. हे बघा कसं लाल झालंय. आणि हा बोलतोय मला काहीच नाही होणार, मी डायरेक्ट चोळतोय. लाव आवडूसा लय ताकद. ओके हम्म
ओके मग thank you.
बस झालं ना.
याचा परिणाम थोडा पाच दहा मिनिटांनी बघूया, बघू काय होतोय तो.
असं सांग ना, याचा सजा देण्यासाठी उपयोग होईल.
कपडे खोटा इतिहास नाही मला फिरवायचा.
आपल्याला माहित नाही
आपण कोयलू का सदा दे आपण बांगड दादा नाही.
काय एवढा जरा अंगाला की या केलं ना जरा मी.
नंतर आम्ही आलो मंदिराकडे. मंदिराकडे थोडे चारी बाजूने आधी बघितलं मंदिर, नंतर आतमध्ये दर्शन घेतलं आणि दर्शन झाल्यानंतर आम्ही बाहेर गेलो.
दर्शन झाल्यानंतर आम्ही महाराजांच्या समाधीजवळ आलो. तिथे येऊन आम्ही थोडंसं बसलो, बघितलं. नंतर आम्ही तिथून तिथे पण दर्शन घेऊन बाहेर निघालो. तर फायनली आम्ही आता चाललोय परतीच्या प्रवासाला. म्हणजे काय माहीत आता इथून कुठे जातोय आम्ही. आता जातोय वाटतं अ, अलिबागला. अलिबागला जाऊन नंतर कुठे जायचं काय माहीत, जातायत की नाही. आणि खूप थकलोय. रात्री रात्रभर झोपलो नाही आणि सकाळी फक्त एक वडा उसळ खाल्ले तेवढंच. आणि तरी आता वाजले तीन वाजले असतील. रात्रभर न झोपून आणि <clears throat> सकाळी फक्त एक वडा उसळ खाऊन एवढी, त्याच्यावर अजून नाही. खतरनाक, काय माहीत कसलं हे. आता आता डायरेक्ट आपण जाऊया अलिबाग. आधी जेवूया, नंतर अलिबागला जाऊया. तोपर्यंत वेट अँड वॉच. तर फायनली आम्ही उतरून झालेले आहे, सगळे गडी उतरलेले आहेत आणि आता आम्ही चाललोय दादाच्या खुशीने चाललोय अलिबाग.
जरी त्याला व्हायला काढण्यात आला, त्याला जबाबदार मी नाही राहणार.
जर त्याला घरामधून वायला बिला काढला तर त्याला जबाबदार मलेश आहे.
शब्द दे नाही
मल मल्यानं जाऊन नाही दिला त्याला घरी.
आम्ही राहायच्या तुला उठून नेला.
आणि आबा मा काय नाही केला मल्या मल्या सगळं कर्म कांड मल्या केलं. दीपक कोणा गेला सांग समुद्र आता.
रडवतो
हा बघा, आम्ही इथून इथून उतरलो, इथून ह्या इथून ते इथपर्यंत. आणि आता
पान बुर झालं, आम्ही अलिबागला
हिरकणी कडून उतरली
काय माहित, त्याला आता आम्ही जातोय, आता जेवतो, नंतर अलिबाग.
चाललं.
तोपर्यंत बाय.
आणि एका.
नंतर आम्ही एवढे थकलो एवढे थकलो का अलिबागला पण नाही गेलो आणि मी व्हिडिओ पण नाही काढली शेवटची. डायरेक्ट घरी येऊन झोपलो. अडीच कितीतरी पाच सहा तास लागले असतील घरी पण यायला, त्याच्यामध्ये पाऊस हे ते, म्हणून मी व्हिडिओ पण नाही केली. चार्जिंग पण संपलेली, मग डायरेक्ट घरी येऊन झोपलो. म्हणून तुम्ही पण आता झोपा. Good night.